ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून बतवून घेतील ते मी तुमच्याकडून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला ही प्रत्येक भक्तावर आहे. स्वामी महाराज कोणत्या वेळेस कोणत्या भक्तावर लक्ष देतील हे सांगता येत नाही, कारण की स्वामी महाराज अनंत आहे, त्यांच्या लीला ह्या अनंत आहे. महाराज अक्कलकोटला एक दिवस आमराईच्या छायेमध्ये बसलेले होते आणि कृष्णाजी पंत स्वामींना भेटायला आलेले होते. कृष्णाजी पंत स्वामीजवळ बसलेले असताना महाराज बोलू लागले, अरे कृष्णा, या आप्पाला काही काम आहे का? आम्हाला भेटायचं म्हणतो, आम्हाला भेटणं म्हणजे सहज शक्य नाही, त्यासाठी अनंत पुण्य करावे लागतात, असे स्वामी महाराज बोलत होते. कृष्णाजी पंतांना अर्थ काही उगमत नव्हता, महाराज काय बोलताय. महाराजांचं वाक्य चाललेलं होतं, महाराज बोलत होते आणि इकडे सावंतवाडीचे आप्पासाहेब भोसले संस्थानाचे राजे, संस्थानामध्ये त्यांचा राज्य कारभार सुरळीत चाललेला होता, पण त्यांच्या पत्नीला पायाला खड्डे पडलेले होते. तर त्या पत्नीला पायाला खड्डे पडल्यामुळे राजमातेला त्याने अनेक वैद्यांना बोलवलं, दाखवलं, पण फरक काहीच पडत नव्हता. काही नवस असतील ते नवस फेडले, पण काहीच उपयोग होत नव्हता. तेव्हा आप्पासाहेबांना स्वामींची कीर्ती समजली होती. तेव्हा आप्पासाहेबांनी मनामध्ये विचार केला की आपण अक्कलकोटला स्वामींना भेटायला जाऊया. आप्पासाहेब मनामध्ये सावंतवाडीला विचार करताय स्वामींना भेटण्याचा, आणि तो आवाज स्वामींना अक्कलकोटला आमराईमध्ये कळतोय. आणि तिथं स्वामी महाराज म्हणताय, या आप्पाला काही काम आहे का, आम्हाला भेटायला यायचं म्हणतोय. महाराज बोलू लागले, कृष्णा, हा आप्पा आल्यावर आम्हाला सांग, तेव्हा आम्ही बघू.
आप्पासाहेबांनी तयारी केली, आपल्या पत्नीला सांगितलं आपण अक्कलकोटला जाऊया. पत्नी बोलू लागली, मी येते पण मला इतका प्रवास सहन होईल का? आप्पासाहेब बोलू लागले, स्वामी समर्थ महाराज एक दत्त पुरुष आहे, एक दत्ताचे अवतार आहे, त्यांचं नामस्मरण आपण घेऊन अक्कलकोटला जाऊ. महाराजांचं जर नामस्मरण घेतलं सर्व दुःख दूर होतात, सर्व व्याधी दूर होतात. मी असं ऐकलेलं आहे, आपण तसं त्यांचं नामस्मरण घेऊन जाऊया. आप्पासाहेब आणि त्यांची पत्नी अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाले आणि काही दिवसात ते अक्कलकोटला येऊन पोहोचले. महाराज सकाळी त्यांचं स्नान चाललेलं होतं. सकाळची कवळी किरण स्वामींच्या अंगावर पडलेली होती. एक असं तेजोमय वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं होतं. सुंदर असं दृश्य होतं. तो ब्रह्मांड नायकावरचं अंगावरचं तेज बघत राहावं, सुंदर असं दृश्य त्या ठिकाणी होतं. सर्वजण स्वामींचं दर्शन करत होते. आणि महाराजांचे स्नान झाल्यानंतर स्वामींना पितांबर नेसण्यात आला. स्वामींनी पितांबर अंगावर टाकला आणि स्वामी तिथून जोऱ्यात पावलाने चालत सुटले. एक डोंगरदरी आहे, त्या ठिकाणी स्वामी महाराज निघून गेले. महाराजांनी कोणालाच बरोबर घेतलं नाही. स्वामी का गेले, कुठे गेले, कोणालाच काही कळत नव्हते. आणि महाराज केव्हा नजर चुकून गेले हे कोणत्याच भक्ताला समजत नव्हतं की स्वामी आपल्या बरोबर आहे, स्वामी कुठे गेले. सर्वजण स्वामींचा शोध घेऊ लागले, पण स्वामी काही सापडत नव्हते. पण बाळप्पा महाराज हे स्वामींच्या जवळ असायचे आणि महाराजांचे प्रिय होते. म्हणून बाळप्पा महाराजांना फक्त ठाऊक होतं स्वामी महाराज डोंगरदरीच्या एक डोंगर आहे त्या ठिकाणी गुफेमध्ये स्वामी महाराज गेलेले. तर स्वामी महाराज गेलेले असताना काही दिवसात हे आप्पासाहेब अक्कलकोटमध्ये येऊन पोहोचले. अक्कलकोटमध्ये आप्पासाहेब आणि राणेसाहेब दोघ जण आल्यावर त्यांचे काही शिपाई, काही त्यांचे सहकारी त्यांच्या सोबत होते. अक्कलकोटमध्ये तपास केला, महाराज कुठे? कोणाला काहीच ठाऊक नव्हतं. आप्पासाहेबांनी शोध घ्यायला लावला. त्यावेळेस त्यांची भेट बाळप्पा महाराजांशी झाली. त्यांनी बाळप्पा महाराजांना सांगितला, सर्व वृत्तांत सांगितला. त्या बाळप्पा महाराज बोलले, आपण महाराजांना भेटायला जाऊ, पण त्या ठिकाणी महाराज ज्या ठिकाणी तिथं घोडे, मेने, पालखी, हत्ती वगैरे काहीच जात नाही, तिथे आपल्याला पायी जावे लागेल. एवढं लांबचं अंतर, पत्नीच्या पायाला खड्डे पडलेले, ती चालेल कसे, हा मनामध्ये विचार येत होता. पण स्वामींचं नामस्मरण घेऊन सने सर्वजण स्वामींच्या दिशेने निघाले. महाराज गुफेमध्ये बसलेले होते. सायंकाळची वेळ झालेली होती आणि बाळप्पा महाराज आणि आप्पासाहेब, त्यांची पत्नी आणि त्यांचे सहकारी तिथे येऊन पोहोचले.
महाराजांचा शोध घेत होता. जंगल दाट होतं. आप्पासाहेब मनामध्ये भाव होता, ब्रह्मांड नायक माझा कसा दिसतो त्याचं रूप मला बघायचंय आणि ते डोळ्यामध्ये साठवायचंय. ज्यावेळेस त्यांनी गुफेमध्ये प्रवेश केला, गुफेमध्ये प्रवेश केल्यावर एक तेजोमय प्रकाश आपल्या समोर दिसतोय. सायंकाळची वेळ आहे. ह्या सायंकाळच्या वेळेस एक सूर्य इथं उगवलेला आहे, हजारो सूर्य एकत्र झालेला आहे. असा तेजोमय लख प्रकाश इथं पडलेला आहे ह्या गुफेमध्ये. पावलं मध्ये जाऊ लागले, प्रकाश वाढू लागला. डोळे उघडणं आता शक्य नव्हतं, म्हणून आप्पासाहेबांनी डोळे मिटले, त्यांच्या पत्नीने डोळे मिटले आणि बाकीच्या सहकाऱ्यांची तर हिंमत होत नव्हती त्या प्रकाशापुढे येण्याची. कारण की स्वामी महाराजांच्या चेहऱ्यावरचं जे लख प्रकाश असायचा ना, ज्याचं तेजोमय दर्शन म्हणायचे, ते सर्वांना लाभत नसे त्या अक्कलकोटमध्ये. ज्याच्या नशिबात ते त्याला लाभत असे. आणि बाळप्पा महाराज स्वामींसमोर ह्या आप्पा साहेबांना त्यांच्या पत्नी समोर घेऊन, पत्नींना अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या समोर घेऊन गेले. महाराज उभे होते, एक हात स्वामी समर्थांचा कमरेवर होता आणि एका हाताने स्वामी महाराज आशीर्वाद देत होते आणि मागे लक्क प्रकाश स्वामींच्या मागे पडलेला होता आणि डोक्याच्या मागे असं वलय निर्माण झालेलं होतं. दोघं नवरा बायको स्वामींचं दर्शन घेत आहे, तेजोमय प्रकाश. आप्पासाहेब मनामध्ये म्हणताय, आजपर्यंत राजवाड्यामध्ये अनेक हिरे यांचा प्रकाश बघितला मी, पण आज साक्षात परमेश्वराचा तेजोमय प्रकाश बघतोय. भाग्यवान आहे मी, या स्वामींचं दर्शन घेतोय. दोघ जण स्वामींपुढे वागताय, नमस्कार घेताय, महाराजांकडे बघताय, स्वामींचं स्मित असं सुंदर हास्य निर्माण होत आहे. महाराज म्हणता, अरे आप्पा आला कशाला? बायकोच्या पायाला खड्डे पडले, आमची आठवण झाली. आप्पासाहेब काहीच बोलत नव्हते, कारण आप्पासाहेबांना आपली चूक माहित होती की आपण स्वामींना फक्त आपल्या पत्नीच्या पायाला जे खड्डे पडलेले त्याच्यासाठी इथं आलेले. आप्पासाहेबांनी हात जोडले होते आणि महाराजांची यथास्थान पूजा करू लागले. महाराजांसाठी वस्त्र आणले होते आणि ते त्यांनी स्वामींच्या हातामध्ये दिले. स्वामींनी वस्त्र हातामध्ये घेतले आणि आप्पाला बोलू लागले, अरे आप्पा हे काय, ही वस्त्र, हे आमचं कोणतं शरीर लागतो? अरे आम्ही दिगंबर आहोत, आम्हाला वस्त्रांची गरज नाही, आमचं कातडं आमच्या पुरता पुष्कळ आहे, आम्हाला दिगंबरांना हे वस्त्र काय करायचे, हे दिगंबर अवस्थेतच आम्ही ठीक असतो, हे स्वामी महाराज बोलत होते. आप्पासाहेबांनी विनंती केली आणि स्वामींच्या अंगावर वस्त्र देऊ लागले. महाराजांनी त्याचा स्वीकार केला आणि बाळप्पा महाराजांच्या हातामध्ये दिला.
महाराज बसले. महाराजांचं पाद्यपूजन आप्पासाहेबांनी सुरू केलेलं होतं आणि महाराजांच्या पाद्यपूजनाचं तीर्थ त्यांनी प्राशन केलं. आपल्या अंगावर आणि पत्नीच्या अंगावर शिंपडत होते. तेव्हा हळूच आप्पासाहेबांची पत्नी स्वामींपुढे हात जोडून उभी राहिली. स्वामींना बोलू लागली, स्वामी काहीतरी मागायचंय मला. स्वामी महाराज म्हणता, मग माग, का घाबरतेस, काय पाहिजे तुला? महाराज खूप दिवस झाले हो, पायाला खड्डे पडले, चालता येत नाही, घरामध्ये नीट फिरता येत नाही, एका ठिकाणी बसून राहावं लागतं स्वामी. अनेक वैद्यांना दाखवलं स्वामी महाराज, पण फरक काहीच पडत नाही. अगं मग एक काम कर, मी तुला सांगतो, एक कंद घे आणि श्रीफळा झाडाचं फळ घे आणि त्याचा पाला घे. त्या पाल्याचा रस काढून त्या पायाच्या खड्ड्यामध्ये टाक आणि तिथं पट्टी बांध आणि ते फळ खाऊन घे. बाकी आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नकोस. दोघ जणांनी आशीर्वाद घेतला आणि स्वामींनी सांगितल्या फळाचा शोध घेऊ लागले. त्यांना ते फळ मिळालं, तो पाला मिळाला आणि अक्कलकोटमध्येच ते राहू लागले. त्या पाल्याचा रस रोज ती त्या पायांना पडलेल्या खड्ड्यामध्ये टाकू लागली आणि पट्टी बांधू लागली. स्वामींनी जे सांगितलं ते ती रोज करू लागली. महाराज सकाळच्या वेळेस वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले असताना तेव्हा आप्पासाहेब म्हणू लागले आपल्या पत्नीला, आपण घराकडे चालावं, आता राज्य कारभार बी सांभाळायचा आहे, आपल्या राज्यात बी कोणी नाही तर घरी जावं, म्हणून स्वामींची आज्ञा घ्यावी म्हणून दोघ जण समोर आले. दोघ जण येत होते, स्वामी महाराज दोघांना बघत होते. जेव्हा राजेसाहेब आप्पासाहेब स्वामींना बघताय आणि स्वामींकडे बघताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले. त्या स्वामी महाराज बोलू लागले आप्पासाहेबांना, आप्पा का रडतोस, कोणाची आठवण येते? आप्पासाहेब बोलू लागले, महाराज हे चरण सोडायची इच्छा नाही, तुमच्या चरणांजवळ राहू स्वामी ही इच्छा आहे मनापासून. अरे मग राहा, सोड राज्य कारभार, आमची सेवा कर. आणि स्वामी महाराज जोर जोरात हसू लागले.
ही स्वामींची कृपा असते कधी कधी एखाद्या भक्तावर, की ज्या भक्तावर स्वामी महाराज प्रसन्न होता ना, त्याची मस्करी सुद्धा अक्कलकोटला करत होते आणि त्याची टिंगल करून स्वामी महाराज जोर जोरात हसत होते. आणि स्वामी महाराज हे कधी पहा आयुष्यामध्ये आपल्या खूप मोठे एखादं संकट बी देतात आणि त्या संकटातून निवारून काढायचं काम स्वामी महाराज करत असतात. कारण आपल्या मठामधल्या त्या मायाताई आलेल्या आहे का? एक मिनिट उभं राहायचंय. त्यांचा अनुभव आहे, ह्या हप्त्यामध्ये त्यांच्या बहिणीची तब्येत सिरियस होती, कारण की नववा महिना लागलेला होता, डॉक्टरांनी शिजर सांगितलेलं होतं, त्रास जास्त होत होता. पण यांचं म्हणणं होतं की डिलिव्हरी नॉर्मलच झाली पाहिजे आणि डॉक्टरांनी शिजर सांगितलं म्हणजे शिजर शंभर टक्के होणार होतं. मठामध्ये आल्या, स्वामींना नारळ वाहिलं आणि एक माळ जपली, स्वामींना विनंती केली, महाराज शिजर नका होऊ देऊ, माझ्या बहिणीचं बाळंतपण हे सुखरूप होऊ द्या. तर त्यांच्या वहिनीचं बाळंतपण हे सुखरूप होऊ द्या. तर स्वामींची कृपा बघा, इथं मठात नारळ ठेवलं, माळ जपली आणि बाळंतपण एकदम सुखरूप झालं, नॉर्मल मध्ये झालं. ही स्वामींची कृपा त्यांच्यावर. तुम्ही स्वामींकडे मनापासून मागा, द्यायला ते बसलेले. तो ब्राह्मणाला तुमचं काही नकोय, एक रुपया नकोय. का मी मठात आलो, मी महाराजांना एवढे पैसे कबूल केले, मी महाराजांना हे दिलं, महाराज माझा ऐकतील. महाराज कोणाचेच ताबेदार नाहीये. महाराजांना फक्त तुमचं मस्तक, दोन हात, तुमचा विश्वास त्यांच्या चरणी असावा, हेच फक्त स्वामींना पाहिजे. जो भी तुम्हाला बोले स्वामींना हे अर्पण करा, स्वामींना हा नवस करा, काही गरज नाही स्वामींना. स्वामींना तुमचा श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. स्वामींना कुठले पैसे नकोय आणि स्वामींना ते पैसे करायचे काय? अरे तो देणार आहे, तो देण्यासाठी आलेला आहे, घेण्यासाठी नाही. घेणारे आपण आहोत, आपण मागतोय, आपण त्याच्याकडे झोळी फैलवतोय, आपण कोण देणार आहे? होऊनीच तुम्हा घरचे तुम्हा काय देऊ? अहो तुमच्याच घरात राहतोय मी, तुम्हाला काय देणार? हे त्यांचं घर आहे, हे ब्रह्मांड त्यांचं घर आहे आणि त्या ब्रह्मांडामध्ये आपण राहतोय. देणारा तो आहे, ते घेणारे आपण आहोत. म्हणून स्वामींना कोणत्याही बंधनात अटकवू नका का मी स्वामींना हे कबूल करेल, मी स्वामींना स्वामींना काहीच नको, फक्त तुमचा विश्वास हवाय, तुमची श्रद्धा हवी. आप्पासाहेब जेव्हा स्वामींसमोर आले आणि स्वामींना बोलू लागले, स्वामी तुमचे चरण सोडायची इच्छा होत नाही. महाराज त्यांची टिंगल करून जोर जोरात हसू लागले. आप्पासाहेबांची पत्नी समोर आली आणि महाराज बोलले, अगं माई लंगडत काय ते, लंगडी का तू? आणि परत स्वामी महाराज हसू लागले.
राणी साहेबांना थोडी लाज वाटू लागली, स्वामी महाराज आपली टिंगल करताय, लंगडी म्हणताय, म्हणून त्यांनी मान खाली घातली. तेव्हा महाराज म्हणता, मान काय खाली घालते, त्या पट्ट्या सोड, बस झाले तुझे नाटक. महाराज एवढे शब्द बोलले. राणी साहेब आपल्या पायावरच्या पट्ट्या सोडू लागल्या आणि तेव्हा आपल्या पायाकडे बघताय, सुंदर असे पाय त्यांचे झाले होते, पूर्ण जखम निघून गेले. त्या स्वामींचा चमत्कार त्या अक्कलकोट मध्ये घडलेला होता. ही स्वामींची कृपा आप्पा साहेबांवर झालेली होती, राणी साहेबांवर झालेली होती. त्यांचं जी स्वामींवरची श्रद्धा होती त्याचं फळ त्यांना मिळालेलं होतं. दोघांच्या डोळ्यांमध्ये अश्रू निर्माण झाले होते. ब्रह्मांड नायकामध्ये झोळी भरून दिलेली. आज आम्ही स्वामींकडे आलेलो आहे. अनेक ठिकाणी वैद्यांकडे गेलो, नवस केले, पण कुठेच आमचे पाय बरे झाले नाही. पण स्वामींच्या दर्शनाला आलो, त्यांच्या चरणांवर आमचं मस्तक लागलं, सर्व दुःख आमचे दूर झाले. दोघांनी स्वामींच्या चरणांवर आपलं मस्तक ठेवलं आणि स्वामींनी एकच आशीर्वाद दिला.